बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तात्यासाहेब कोरे मिलिटरी अॅकॅडमी सैनिकी शाळेत 28व्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण. तात्यासाहेब कोरे मिलिटरी अॅकॅडमी, विनयनगर, नवे पारगाव या सैनिकी शाळेचा 28वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त शाळेच्या आवारात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विधीपूर्वक पूजा अर्चा करून करण्यात आली. यानंतर शाळेचे कमांडंट माननीय कर्नल RB Patil व प्राचार्य माननीय श्री CS राजे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन विविध प्रकारची फळझाडे, औषधी व छायादायक झाडे लावली. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरण संवर्धन आणि विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाविषयी आदराची भावना निर्माण करणे हा होता. श्री पाटील व श्री राजे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत वृक्ष लागवडीचे महत्त्व स्पष्ट केले आणि सर्वांनी लावलेल्या झाडांची काळजी घेण्याचा संदेश दिला. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.